होय हो.
काय ग?
मला ना दहा हजार रुपये द्या.
कशाला?
मला ना अर्धा ग्रॅम सोना घ्यायचा आहे.
काय ग, सारखं सारखं तुझं सोनं घ्यायचं सोनं घ्यायचं. अगं पागल आहेस ना तू? बायांना एवढं सोने आवड असते होय? अगं माझी मित्राची बायको बघ, ते कधी सोनंच वापरत नाही. तू ना पैसे दे सोनं घ्यायचं, पैसे दे सोनं घ्यायचं. इतकं जीव तू खायली ना, मला काय सांगू नको तू. सोनं सोनं एवढं पण करू नये, आपला खर्च होतोय तुला माहित आहे ना. वैताग आला मला या संसाराचं, सारखं खर्च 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 खर्च.
वैताग आलाय ती मला तुम्ही सांगू नका. खर्च कोण करतंय बघायचं आहे का आता तुम्हाला?
हा.
गेल्या वर्षी मी साठ हजाराचं सोनं घेतलं होतं. आता ती सोनं नेऊन सोनारापाशी द्या, किती पैसे होते ते बघा त्याचं.
बरोबर. अं, एक लाख रुपये.
एक लाखाच्या पुढे जाते ते, बरोबर का नाही?
हो हो.
मग तुम्ही आणलेली ती मोटरसायकल कितीला आणली होती?
साठ हजारला.
आता ती दुसरीकडे नेऊन द्या, किती हजारला जाते?
एक तीस पस्तीस हजारला.
मग काटकसर कोण करताय?
हा तू.
हा मग द्या इकडे दहा हजार रुपये आता.
काय आणणार आहेस?
तुम्हाला काय करायचं?
बरं ठीक आहे, थांब पाकिटातला आणून देतो.
हा द्या लवकर.
<laughs> No, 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 no. <laughs>